जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
मुंबई-गोवा मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम गेल्या दहा वर्षांहून अधिक काळापासून सुरू आहे. चारशे एकाहत्तर किलोमीटर रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम दोन हजार अकरापासून सुरू करण्यात आलं. अद्याप हे काम पूर्ण झालं नसून या कामाला विलंब होत आहे. या मार्गाचं काम टप्प्याटप्प्यानं करण्यात येत आहे. त्यातील अनेक ठिकाणावरील रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी मुंबई-गोवा महामार्गावरील प्रवास खड्डेमुक्त करावा असं निवेदन खासदार रवींद्र वायकर यांनी मंत्री नितीन गडकरी यांना दिलं. त्यावर गणेशोत्सवापूर्वी मुंबई-गोवा राज्य मार्गावरील खड्डे बुजवण्यात येतील असं आश्वासन मंत्री नितीन गडकरी यांनी दिलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टा.